तर हॅलो माझ्या गोडताई मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेत आहे. तर आता मी म्हटलं माझं दुपारचं जे रुटीन आहे ना ते शेअर करावं तुमच्यासोबत. दुपारी तीन वाजेपासून ते सात वाजेपर्यंत मी कसे कामं मॅनेज करते लाडूला सांभाळून. लाडूला आता सांभाळायला त्याचे दिदी आली आहे स्कूलमधून, त्याच्यामुळे आता त्यांच्याकडेच दिलेलं आहे मी त्याला. आता तोपर्यंत मी त्यांचे टिफिन वगैरे घासून घेतले, भांडे वगैरे होते ते. त्याच्यानंतर गॅस पण क्लीन करून घेतला आहे आणि ओटा वगैरे टाईल्स पण थोडी धुवून घेतलेली आहे. ते रोजच साफ करावंच लागतं, कारण तेल वगैरे उडलेलं राहतं, त्याच्यामुळे ते पुसून घेतलं ना तरी मला ते आवडतच नाही. तर मग घासून घेतलं तर मस्त चकाचक होऊन जातं घासल्यावर, त्याच्यामुळे मी असं घासूनच घेत असते. आणि अशा प्रकारे आता मग झुरळं पण होत नाही थोडं स्वच्छता ठेवली म्हणजे, कारण फ्लॅटमध्ये असल्यावर आहे ना झुरळं असं खरकट वगैरे असलं का जास्त होत्या होत्या म्हणजे होण्याची शक्यता राहतेच स्वच्छता नसल्यावरती. तर अशा प्रकारे मी किचन ओटा आणि गॅस क्लीन करून घेतला. त्याच्यानंतर मग भांडे वगैरे होते ना ते पण लावून घेतलेले आहे. आणि हे बघा आता माझं झालेलं आहे किचन वगैरे साफ करून. त्याच्यानंतर बघा आता माझ्या हॉलमध्ये इतका पसारा होता, तर हे रोजचंच आहे माझं, कारण लाडू लहान असल्यामुळे ना खूप पसारा राहतो. आणि आता ज्या घरात पसारा आहे म्हटल्यावर लहान बाळ आहे असं समजूनच घ्यायचं. तर खूपच खेळणी वगैरे त्याची पडलेली राहतात, तरी अजून एवढी खेळणी नाही त्याला आणलेली, पण तेवढेच थोडेफार आहे ते मी उचलून ठेवते, कारण जागजागी जागजागी पडलेले असतात त्याच्यामुळे. आणि रिद्धी सिद्धीला पण लागतं ना.
ते बघा आता त्याला लाडूला सांभाळता येतं बघ कशी करते. तोपर्यंत म्हटलं मी गादी वगैरे ते झटकून वगैरे घेते मी ब्लँकेट. आणि ते लाडूसाठी ब्लँकेट टाकते मी, गादी टाकते. पण तो काय आता त्याच्यावर राहत नाही, कारण पोटाने सरकायला लागला आहे ना, त्याच्यामुळे तो एक जागेवर राहत नाही. तरी पण मग ठेवलेले राहते तेवढंच थोडाफार खेळतो तो. आता जास्त रांगायला लागला का मी ती गादी पण ठेवणार नाही तिथं हॉलमध्ये. आणि आता झालेलं आहे माझा पसारा वगैरे आवरून. त्याच्यानंतर बघा मी फरशी वगैरे पुसून घेते. आमच्या एका मॅडमचं चाललं आहे सारखं उटारेटी चालूच राहत्या, काही पण एक्सपेरिमेंट करत राहते. आणि रिदीने घेतलेलं आहे लाडूला. तर अशा प्रकारे आता फरशी वगैरे पुसून घेते मी. तर लाडू बघा कसं बघतोय, त्याला पण यायचं आहे मम्मीसोबत आता फरशी पुसू लागायला. मला आहे ना दुपारच्या वेळी पा असं फरशी वगैरे पुसलं का अजून फ्रेश वाटतं. पहिले पहिले तर माझ्या दोन टाईम फरशी पुसून व्हायची, पण आता वेळच भेटत नाही लाडू छोटा असल्यामुळे, त्याच्यामुळे आता एकदाच पुसते. आणि एखादा दिवस माझा असा गॅप पण पडतो फरशी पुसायला, कारण वेळ जर भेटला नाही ना तर फरशी पुसायचीच राहून जाते. कारण मला कामापेक्षा त्याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं असतं, कारण कसं आहे लहान आहे ना तो, त्याच्यामुळे. तर बघा <laughs> त्याच्यासाठी मी काही डान्स वगैरे करत राहते, काही पण चालूच राहतं माझं. तर आता मला फ फरशी पुसता पुसता आहे ना त्याची खेळणी वगैरे असे सोफ्याखाली गेलेले राहता, ते पण सापडलेले. आता बॉल बॉल पण आला आहे, त्याच्याखाली बॉल गेलेला होता, तर त्याच्याकडे दिला. तर बघा तो कसं टाकून देतो परत खाली. त्याला बॉल बॉल खेळायला खूप आवडतं, एवढा लहान आहे ना तरी त्याला खूप आवडतं, बॉल आवडतो. बघा कसं फेकला आहे त्यांनी, कारण त्याला शिकवलंच आहे ना आम्ही बॉल खेळायचं, त्याच्यामुळे तो तसा फेक फेक म्हटलं का तो फेकतो. आणि त्याला लगेच मी देव दिला. त्याच्यानंतर बघा बेसिंग वगैरे साफ करून घेतली आणि त्याच्यावरची टाईल्स पण साफ करून घेतलेली आहे, कारण तेवढ्याच हातासरचे दिसलं का करून घेते, वेळ भेटला का पटकन. किती स्वच्छता ठेवली ना, आमच्या इथं खूप धूळ येत राहते सारखी. त्याच्यानंतर बघा मी कंगवे होते, तर रिधी म्हणे मम्मी बघ कंगवे, तर म्हटलं दे घासूनच घेते मी. तर अशा प्रकारे ब्रशने मी पटकन घासून घेतले, तर खूप क्लीन निघता. तुम्ही पण अशा प्रकारे घासता का कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर कपडे मी ठेवलेले होते बा भिजत, तर ते पण आता धुवून घेते. तर माझं सकाळचं काम म्हटलं थोडं कमी होईल, पण नाही, कपडे जेवढे निघायचे तेवढे निघत्याच माझे. तर आता पहिले सकाळचे सुकलेले कपडे मी काढून घेतलेले, कारण दुसरीकडे टाकायला जागा नव्हती. त्याच्यानंतर बघा हे धुतलेले कपडे मी वाळत टाकले आणि मग ते काम आवरता आवरता बरोबर संध्याकाळ होऊन जाते, पाच वाजून जाते. नंतर स्वयंपाक करायचा राहतो.
मग आता स्वयंपाकाची तयारी झाली आहे माझी. तर मी म्हटलं आज डाळच करावा मुगाची. तर मुगाची डाळ कुकरला लावून दिलेली आहे आणि कोबीचे भजे असंच मनात आलं, म्हटलं कोबी पडलेला आहे तर भजेच बनवावं कोबीचे. मिस्टरांना पण खूप आवडत्या. त्याच्यामुळे आता मी लसूण वगैरे सोलून घेतलेला होता आणि हिरवी मिरची त्याची पेस्ट करून घेतली आणि भज्यांमध्ये पण म्हटलं टाकून घ्यावं आणि डाळीला पण कामं येईल, तर दोघांना मिळून एकाच याच्यात मिक्सरमध्ये वाटण करून घेतलं. तर बघा आता कोबी स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ही ते मिरचीचं वाटण टाकून घेतलं आहे, लसूण मिरचीचं, आणि थोडा ओवा टाकायचा, मीठ टाकायचा आणि कोबी धुतलेला असल्यामुळे ओलाच राहतो ना, तर पीठ अंदाजानुसार टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी एक साईडला तेल तापत ठेवलेलं आहे भज्यांसाठी आणि म्हटलं एक साईडला त्यावर डाळीला फोडणी देऊन घ्यावा. तर चपात्या करून घेतलेल्या आहे मी आधीच, त्याची काही क्लिप ॲड केली नाही कारण एवढी धावपळ होऊन जाते ना, माझे लाडू पण किरकिर करतो संध्याकाळच्या वेळी आणि स्वयंपाकाचीच घाई होऊन जाते मला. तर मी सोपं पाहते काय करावं काय स्वयंपाक, अशी भाजीपोळी केली ना तर पटकन मोकळं होतं माणूस, पण तरी नाही मला बी राहतच नाही, मला काही चटकमटक करावं असं वाटतं. तर मग म्हणून म्हटलं आता कोबीचे भजे करावा, कारण वरणासोबत छान लागते तोंडी लावायला, काही ना काही पाहिजेलच राहतं आम्हाला तोंडी लावायला, नाही तर असं चालतच नाही. तर अशा प्रकारे एक साईडला आता वरण बनवून घेतलं आहे आणि भजे पण बनवून घेतले. तर कोण कोण अशा प्रकारे भजे बनवतं कोबीचं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पण लाईक करा. तर अशा प्रकारे स्वयंपाक झाला. स्वयंपाक झाल्यानंतर मी रिद्धी सिद्धीला पण जेवायला दिलेलं आहे, त्याची काही क्लिप ॲड केली नाही कारण लाडूच खूप किरकिर करत होता त्याच्यामुळे. तर हे बघा अशा प्रकारे त्या सांभाळते त्याला.